हं.
हां, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपण कान्होजी जेधे यांचा हा वाडा अनेक वर्षापासून सांभाळता सांभाळता.
सांभाळतोय. हो. याला
तर तुम्ही एकटे सांभाळता का तुमच्या कुटुंबातले सगळे?
नाही, आमचे कुटुंब आहेत. माझे दोन पुतणे आहेत.
हां, हां.
म दोन पुतणे आहेत, म्हणजे चार पाच सहा पुतणे आहेत.
बरं.
म्हणजे हे रणधीर जेधे हे सर्व बघतात ह्याचं वाड्याचं.
हं.
धैर्यशील जेधे माझ्या मोठ्या दिरांचा मुलगा आहे रणधीर जेधे.
रणधीर जेधे म्हणजे कोण मोठे? बरं, हां.
मग ते सगळं सगळं पाहतात. हे ट्रस्ट वगैरे त्याचं कान्होजी जेधेंचं ट्रस्ट.
हां. आता आम्ही हे पाहिलं तर मग खूप इतकी स्वच्छता पाहायला मिळाली.
हं.
आम्हाला वाटलंही नव्हतं की असं पाहायला मिळेल.
नाही नाही, आम्ही घरीच आहे.
पण तुम्ही आणि इथं पाहता तर तुम्ही एकटेच आम्हाला दिसला. तर
नाही, एकटे घर आता बाहेर गेलीत ना. खाली किराणा मालाचं दुकान आहे.
हं.
तिथं धैर्यशील जेधे आणि यशवंतराव जेधे चुलते पुतणे दोघे असतात.
खाली आहे. अच्छा. हां.
रणधीर जेधे आता ट्रस्ट वगैरे नागेश्वराचं पण ट्रस्ट आहे, त्याचं काम बघतात.
हां. हां. हो, बरं.
त्यांचं पॉली हाऊस पण आहे नाटंबी म्हणून गाव, तिथं ते बघतात सर्व ह्याचं कामकाज वगैरे.
बरं, हे एवढं करता तुम्ही, तर सरकारकडून, शासनाकडून तुम्हाला काही मदत मिळते का?
हो. नाही नाही मिळत.
काही मदत मिळत नाही.
नाही नाही.
मग तुम्ही अ, शासनाचं एक धोरण होतं की शासन ताब्यात घेईल आणि ते ता या या सगळ्याची निगा राखेल, असं एक धोरण होतं पूर्वी.
हं. हो.
तर ते तुम्हालाही विचारलं असेल की हे शासनाने हं.
विचारले की आमच्या मोठ्या दिरांनी पण दिलं नाही आणि आमच्या मोठ्या पुतण्यानी पण दिलं नाही.
नाही दिलं. तुम्ही आपल्या ताब्यातच ठेवलं.
नाही दिलं. कारण त्याचं सगळं सोवळं ओवळं नैवेद्य वगैरे सगळं करावं लागतं.
करावं लागतं.
जंगम देवपूजेला येतो, तो ओल्या पडद्याने येतो.
हं.
सगळं जागरूक स्थान आहे.
ओल्या फडक्याने म्हणजे अंघोळ करून तसंच
हो, तसाच येतो. नैवेद्य समजा आपल्याला काय असलं तर तो स्वतः नैवेद्य करतो, हे करतो. आता रोज संध्याकाळी त्या देवाला आंघोळ घालायची, ती स्थूळ हे ठेवायची.
हां. हे हे देव कुठलं देव?
नागेश्वर.
नागेश्वर देव.
नागेश्वर.
म्हणजे हे जेधे जे होते ते नागेश्वर देवाची पूजा करत होते का?
हम्म. हो, नागेश्वर त्यांचं जेध्यांचं कुळदैवत नागेश्वर.
अच्छा, कुलदैवत ना नागेश्वर होतं.
नागेश्वर.
तर शिवाजी महाराजांच्या दरबारात ते एक सरदार होते.
हो हो, सरदार होते कान्होजी.
हो, सरदार होते.
हम्म.
अ, सुरुवातीपासून सर्व सरदार होते आणि शिवाजी महाराजांशी एकनिष्ठ होते.
हो हो.
हे हेच ना यांची माहिती.
हेच. आणि वाड्याला कसं राष्ट्रीय स्मारक पुरस्कार आहे.
राष्ट्रीय पुरस्कार आहे का वाड्याला?
हो, पुरस्कार आहे वाड्याला.
वाडा किती मोठा आहे?
हे काय आहे की फिरून बघायचं की बघ बघू शकता तुम्ही.
नाही, ते पाहू आम्ही.
हं.
म्हणजे म्हणजे इतकं मोठा एरिया आहे आणि इतकी साफसफाई करणं ते सोपं नाही वाटत.
हो, मोठा आहे. नाही सोपं. मग प्रत्येक जण म्हणतं की आलं, प्रत्येक पर्यटक म्हणते तुम्ही कोण आहे काय आहे, तसं नाही म्हणजे काय.
तुम्ही कर हां. नाही, कोणीही विचारलं ना ना नाही, खरं मानलं आम्ही, ते पाहिलं, आम्हाला खूप बरं वाटलं.
हो, विचारतेत ना. हो. ते पुढं भवानी आईचं मंदिर आहे.
हां. हां, ते भवानी आईचं मंदिरही पुढं आहे आणि हे हे मंदिर हे नागेश्वर मंदिर आहे.
हो, पुढं आहे. नागेश्वराचं. हं.
म्हणजे ते त्यांच्या कुलदैवताचं मंदिर आहे.
हो, कुळदैवतच.
खूप बरं वाटलं आम्हाला तुम्हाला भेटून.
हो.
व- नेहमी येत जाऊ आम्ही आणि ते
हं.
तुमची तेरावी पिढी ना?
आमची तेरावी पिढी.
तुमची ही तेरावी पिढी आहे.
हां, रणधीर बाळासाहेब जेधे, धैर्यशील बाळासाहेब जेधे आणि युवराज, इंद्रजीत, संग्राम, अभिजित ह्यांची चौदावी पिढी.
अच्छा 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 हां हां. म्हणजे हे पिढीगत तुम्ही चालवत आलेले हे काम आहे.
चालू चालेल.
धन्यवाद, खूप बरं वाटलं आम्हाला.
धन्यवाद. हं, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.